टॅक्स अधिकारी बोलतोय उंची त्र्यंबकेश्वर येथील फार्म हाऊस वर रेट फरणार आहे मी मी इनकम असल्यामुळे माननीय आमदार श्री शकत रावजी भोसवाळ यांच्या फोनवर एका व्यक्तीने फोन करून सांगितलं की मी इन्कम टॅक्स अधिकारी बोलतोय उंच त्र्यंबकेश्वर येथील फार्म हाऊस वर रेट भरणार आहे मी इन्कम महिन्यात टॅक्स मध्ये असल्यामुळे मी अधिकाऱ्यांशी बोलून तुमचं प्रकरण सेटल करू शकतो तुम्हाला पैसे द्यावे लागतील असं झाल्यावर फोन कट के केला परत काही दिवसानंतर फोन केला त्यामध्ये त्याने पैशाची डिमांड केली आणि मग आमदारांनी आमदार सरसाहेबांनी सरांना सांगून आम्ही त्या पद्धतीने युनिट वनची एक टीम तयार केली आणि त्याला पैसे देताना आपण त्याला ट्रॅप करू अशा पद्धतीने आम्ही सापड असला आणि त्या दरम्यान ज्या दिवशी पैसे द्यायचे होते होतेला त्याने प्रत्येकी वीस लाख असे टोटल एक कोटी साठ लाख मागितले परंतु कमी करत करत ते आपण एक कोटी पर्यंत त्याला आपण तयार केलं आणि ती अमाऊंट देताना त्याने धरमपूर गुजरात या ठिकाणी बोलावलं त्यावेळेस त्या <laughs> पैसे घेऊन जाणाऱ्या व्यक्ती बरोबर आपली टीम होती आपल्या दोन तीन टीम, टीम मोटरसायकलवर होत्या आणि त्या ठिकाणी त्याला पैसे देण्याच्या वेळेस सापळा करून द्वारे अटक केली आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली सर संशयित आरोपीची नेमकी काय पार्श्वभूमी आहेत काय तपासादरम्यान तो बीएससी झालेला आहे ग्रॅज्युएट तेवीस वर्षाचा करंजाळी पेठ तालुका येथील युवक आहे कुठलंही काम नाही फक्त मला काहीतरी बनायचं किंवा पैसे कमवायचे कम या या हि त्याने मागितली आणि किती दिवस हे सगळं प्रकरण चालू होत पहिल्यांदा फोन तेवीस एप्रिल रोजी आला त्यानंतर दोन मे रोजी आला नंतर मग गेल्या चार दिवसापासून दररोज बोलणं चाललं होतं स्वतः भुजबळ साहेबांचं त्या आरोपीचं काही फोनवर संभाषण झालं होतं नाही तो मोबाईल भुजबळ साहेबांनी त्यांच्या एका पी एकडे डायव्हर्ट केलेला होता संतोष गायकवाड हे रेग्युलर त्या आरोपीशी संपर्कात होते आणि काय त्याचं म्हणजे त्र्यंबकेश्वरला कुठल्या ठिकाणी तो छापा मारायचा असा त्यांनी बनाव केलेला होता नेमकं काय असं नक्कीच ठिकाणी सांगितलं त्र्यंबकेश्वर येथील सांगितलं त्र्यंबकेश्वर जवळ तुमचं फार्म हाऊस आहे त्या ठिकाणी रेड पडणार आहे सांगितलं एकटाच आरोपी आहे की अजूनही त्याच्यामध्ये त्यामध्ये दुसरा तुम्णा� कोणी आरोपी नाहीये हा आरोपी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या फोनवरून फोन करत होता तो स्वतःचा फोन वापरत नव्हता हॉटेलवर ट्रक ड्रायव्हर अशा लोकांचे आपल्याला थोडा वेळ लागला टीम धरमपूरला देखील गेली होती गुजरात मध्ये तिथे कशासाठी टीम गेली होती तिथे नेमकं काय घडलं आपल्याला ते पैसे देताना त्याला पकडायचं होतं त्यासाठी आपली टीम गेली पण त्यांनी पहिलं लोकेशन धरमपूर सांगितलं धरमपूर सांगितलं होतं नंतर त्याला थोडा डाऊट आला मग त्याने दुसरं लोकेशन सांगितलं एका हॉटेल जवळ हायवेवरच आणि त्या ठिकाणी त्याला पकडला जो खंडणी बघणारा व्यक्ती होता त्याचं आणि भुजबळ साहेबांचं देखील बोलणं झालं होतं फोनवर त्यांच्याशी देखील त्यांनी संवाद साधला होता असंही कळत आहे त्याबाबत काही नाही आरोपीचं भुजबळ साहेबांबरोबर बोलणं झालेलं सा नाहीये कारण फोन तो नंबर त्यांनी त्यांच्या पीए पी एकडे केल्यामुळे साहेबांचा त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही तर जो आरोपी आहे त्यांनी आधी पण असे काही वृत्त केले होते नाही आरोपीवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाहीये आणि कुठलं यापूर्वी त्याने काय केलं आहे ते आता तपासाचा भाग पुढे तपासात करतो नाशिक वगैरे नाही ते अजून तर तसं काही निष्पन्न झालेलं नाही